म्हणजे फुकटात निर्णय मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्या मागण्या व्यवस्थित मांडणं अत्यंत आवश्यक आहे. प्रश्न एक असतो, त्या प्रश्नाच्या माध्यमातून दहा जणांचं उत्तर मिळत असतं. छोटे छोटे विषय असतात. हरंगुळ कळंब रोडला एक विकासनगर नावाची वस्ती आहे आणि विकासनगरला लागून शेती आहे आणि त्या शेतीला लागून दोनशे अडीचशे घरं आहेत, परंतु या अडीचशे घराला जायला रस्ताच नाही. रेल्वेच्या बॉर्डरनं जायचे, आता रेल्वेनं तार मारलेली, त्यामुळं त्या अडीचशे लोकांना जायला रस्ता नाही. म्हणून तो रस्त्याच्या संदर्भातलं निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे, मंडल अधिकारी साहेबांच्याकडे दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांच्याकडे दिलेलं आहे. त्या रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर निघणं अत्यंत आवश्यक आहे. गावातले अनेक विषय आहेत, छोटे छोटे विषय असतात. हरंगुळच्या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के एम I D C हरंगुळच्या गावात आहे. त्यामुळं एम I D सीला सलग असलेला शेतकरी, त्याचे सुद्धा रस्त्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याला रस्ते सोडण्यासंदर्भात आम्ही प्रयत्न केले, ते रस्ते सुटले, परंतु समोरच्या बाजूला जर कोणी भाऊ असेल तर तो मागच्या भावाला जाऊ देत नाही, असेही प्रश्न आहेत. आणि म्हणून तशा रस्त्याचे सुद्धा प्रश्न अत्यंत तातडीनं सुटणं आवश्यक आहे. किरकोळ आता मगाशी यांनी सांगितलं की त्या नरसिंह देवाला जायचा रस्ता असेल, मागच्या शेतकऱ्यांचा रस्ता असेल, किरकोळ आहे, पन्नास फुटाचा रस्ता, परंतु तेवढ्यासाठी कुठेतरी अडवलंय म्हणून ते राहिलंय, ते प्रश्न सुटणं आवश्यक आहे. आता करंजीचा जो रस्ता सांगितला, तो जर रस्ता झाला तर लातूरला जाण्याचा चार पाच किलोमीटरचा फेरा हायवेला जोडला जातो आणि म्हणून असे रस्ते होणं अत्यंत आवश्यक आहे. साठेवाट असेल, या सगळ्याच रस्त्याला प्राधान्य क्रमानं तहसीलदार साहेबांनी जर मनावर घेतलं तर हे सर्व रस्ते होऊन पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर या अदालतीमध्ये मिळणार आहेत. ही अदालत आयोजित केल्याबद्दल प्रशासनाचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार, महसूल मंत्र्यांनी घोषणा केली रस्त्याचे प्रश्न तात्काळ सोडवा, आणि म्हणून विभागीय आयुक्तांनी ते परिपत्रक काढल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, अत्यंत गतिमान प्रशासन आपण पाहतो आहे. या सस्ती अदालतीमधून लोकांना न्याय मिळावा ही अपेक्षा व्यक्त करून मी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.